मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुण्यातील संगमेश्वर मंदिराची माहिती देणार आहे. संगमेश्वर शिवमंदिर पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर सासवड गावामध्ये आहे. सासवडमध्ये बरीच महत्त्वाची मंदिरं व पाहण्याची ठिकाणं आहेत. संगमेश्वर शिवमंदिर, चंगावटेश्वर शिवमंदिर, संत सोपानकाका समाधी मंदिर, सरदार पुरंदरे वाडा, मारुती मंदिर, भैरवनाथ मंदिर, सरदार गोदाजी जगताप समाधी, पेशवे बाळाजी विश्वनाथ भट यांची समाधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लायब्ररी वगैरे वगैरे अशी बरीच पाहण्यासारखी ठिकाणं व मंदिरं सासवड गावामध्ये आहेत. यांपैकी संगमेश्वर शिवमंदिर व चंगावटेश्वर शिवमंदिर ही दोन मंदिरं शांतता व पवित्रतेची अनुभूती देणारी आहेत. संगमेश्वर मंदिर हे कऱ्हामाई म्हणजे कऱ्हा नदी व चांबळी नदी या दोन नद्यांच्या संगमावरती स्थापन केलेले आहे. या चांबळी नदीला चरणावती किंवा भोगावती नदीसुद्धा म्हणतात. संगमेश्वर इथे छोटी मोठी अशी बरीच शंकराची मंदिरं आहेत. संगमेश्वर हा एक शंकराच्या मंदिरांचा संचय आहे. पुण्यातील पुणे स्टेशन, हडपसर या बस स्थानकांपासून सासवडला जायला बसेस मिळतात. पंढरपूर, जेजुरी व बारामतीला जाणाऱ्या बसेससुद्धा सासवडला थांबतात. सासवड बस स्थानकावर उतरल्यावर संगमेश्वरला कसे जायचे हे तिथे कोणीही सांगतात. बसने सासवडला जाताना वाटेत दिवे घाट लागतो. दिवे घाटचा नजारा फारच सुंदर आहे. आपण सासवडला जाताना दिवे घाटलाही जाऊ शकतो. दिवे गावातील तळेसुद्धा पाहू शकतो. सासवडमध्ये संगमेश्वर मंदिराजवळ आल्यावर कऱ्हा नदीच्या काठावर उजव्या बाजूला एक घुमटी दिसते. ही सरदार गोदाजीराव जगताप यांची समाधी आहे. शिवकाळात जगताप घराण्यातील सरदार गोदाजी जगताप हे नाव प्रचंड पराक्रमाचा इतिहास घेऊन उभे आहे. मात्र आपल्याला निवडक मावळे सोडता इतरांविषयी जास्त माहिती नसते. शिवकाळात या जगताप घराण्याकडे सासवड भागातील 10 गावाची देशमुखी होती. जगताप घराण्याकडे सासवड, दिवे, कोडीत बुद्रुक, खळद, बेलसर, राख, मोढवे, बाबुर्डी, कारखेळ, कोरोली ही गावे देशमुखीकरिता होती. सरदार गोदाजीराव जगताप यांच्याकडे 35,000 पायदळाची सरनोबतकी होती.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज यांचा काळ सरदार गोदाजीराव जगताप यांनी अनुभवला. शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी 1648 साली आदिलशहा त्याचा सरदार फत्तेखान याला पाठवले. तेव्हा फत्तेखानचा सरदार मुसेखान याने पुरंदरला वेढा घातला व हल्ला चढवला. गडाजवळ फत्तेखानच्या सैन्याचे व मराठ्यांचे तुंबड युद्ध झाले. बाजी पासलकर, कान्होजी जेधे, गोदाजीराव जगताप यांनी गनिमांची चांगलीच कत्तल केली. याच वेळेस बाजी पासलकर यांना वीरमरण आले. त्यामुळे चवताळून सरदार गोदाजी जगताप यांनी फत्तेखानचा सरदार मुसेखान याला गाठला व मुसेखान व गोदाजी जगताप हे एकमेकांना भिडले. दोघांमध्ये चांगली लढाई झाली. अखेर गोदाजीरावांचा वार मुसेखानच्या छाताडावरती बसला व मुसेखान मारला गेला. सरदार गोदाजीराव जगताप यांच्याबद्दलचा असा उल्लेख इतिहासामध्ये आहे. या सरदार गोदाजी जगतापच्या समाधीच्या थोडे पुढे गेले की चांबळी नदीवर बांधलेला संगमेश्वर मंदिराकडे जाणारा लोखंडी पूल लागतो. हा पूल पार केल्यावर आपण थेट संगमेश्वर मंदिराकडे पोचतो. या पुलाचे नाव कर्नल प्रसन्न गोळे पूल आहे. या पुलावरून इथला नदीचा नजारा तर फारच सुंदर दिसतो. हा नजारा आपले मन मोहून टाकतो. हा पूल क्रॉस करून पुढे गेले की संगमेश्वर मंदिर नदीचा पार लागतो. या मंदिराच्या समोर उजव्या व डाव्या तिन्ही बाजूला नद्या आणि त्याच्या मधोमध हे संगमेश्वर शिवमंदिर आहे. या मंदिराच्या एका बाजूला चांबळ नदी व दुसऱ्या बाजूला कऱ्हा नदी वाहते. मंदिराच्या तिन्ही बाजूला दगडांनी बांधून काढलेला पायऱ्यांचा नदीकाठ आहे. इथून नद्यांच्या संगमाचा नजारा तर फारच सुंदर दिसतो. इथूनच वरती जाणाऱ्या पायऱ्या चढून वरती मुख्य मंदिराकडे जाता येते. पायऱ्या चढून वरती गेले की आपल्यासमोर एक उत्तर यादवकालीन देखणी वास्तुरचना असलेले, कातळात खोदून काढले असेल असे अत्यंत सुंदर रेखीव नक्षीदार कळस व खांब असलेले मोठे भव्य हेमाडपंथी मंदिर आपल्या डोळ्यांसमोर दिसते. हे मंदिर पाहतच राहावे असे वाटते. इथे मंदिराच्या बाहेर पुढच्या बाजूला हा एक मोठा नंदी ठेवला आहे.
या मंदिराला दोन सभामंडप आहेत. या मंदिरामध्ये अशा प्रकारचे सुंदर नक्षी कोरलेले बरेच दगडी खांब आहेत व इथे सदैव शांतता व थंड वातावरण असते. या मंदिरात प्रवेश केल्यावर म्हणजे मंदिराच्या पहिल्या सभामंडपात प्रवेश केल्यावर या सभामंडपाला तीन बाजूने भिंती नाही आहेत, म्हणजे फक्त खांब आहेत. सुंदर दगडी नक्षी कोरलेले खांब आहेत ह्या सभामंडपाला. आणि या सभामंडपामध्ये हा एक मोठा नंदी ठेवलेला आहे. फार सुंदर नंदी आहे. या नंदीवरचं कोरीव काम फार सुंदर आहे. फार सुंदर मूर्ती आहे या नंदीची ही आहे. या नंदीच्या समोरच दुसऱ्या सभा मंडपाचे प्रवेशद्वार आहे. या नंदीवर कोरलेली दागिन्यांची कलाकृती फार सुंदर आहे. या नंदीच्या समोरच दुसऱ्या सभामंडपाचे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला दोन देवळ्या आहेत. डाव्या बाजूच्या देवळीमध्ये ही गणेश मूर्ती आहे व उजव्या बाजूच्या देवळीमध्ये ही रुद्रावतार मारुतीची मूर्ती आहे. इथे श्री गणेशाचे, मारुतीचे व नंदिकेश्वराचे दर्शन घेऊन पुढच्या दुसऱ्या सभामंडपामध्ये प्रवेश करावा. हे दोन्ही सभामंडप भव्य व प्रशस्त आहेत. या दुसऱ्या सभामंडपामध्ये बघा, फार सुंदर नक्षी कोरलेले रेखीव दगडी खांब आहेत. फार सुंदर खांब आहेत इथे. या सभामंडपाच्या उजव्या व डाव्या बाजूला दोन्ही दोन प्रवेशद्वार आहेत. या सभामंडपाच्या मधोमध हे सुंदर मोठे असे कासव आहे व इथे ही मंदिराची मोठी घंटा आहे. इथे ही घंटा वाजवली की घंटानाद संपूर्ण मंदिराच्या परिसरात आजूबाजूला फार घुमत असतो. या दुसऱ्या सभामंडपाच्या पुढे गेल्यावरती मंदिराचे गर्भगृह लागते आणि इथेच दर्शन होते त्या शिवशंकर भोलेनाथ संगमेश्वराचे. मंदिराच्या गर्भगृहात दोन पायऱ्या खाली उतरून गेल्यावरती ही संगमेश्वराची सुंदर भव्य मोठी मुख्य पिंड आहे. पिंडीच्या मागच्या बाजूला कोनाड्यात गणपतीची मूर्ती सुद्धा आहे. मंदिराचा गाभारा मोठा आहे व गाभाऱ्यात अशा प्रकारच्या मोठमोठ्या समया लावलेल्या आहेत. गणपतीच्या वरच्या बाजूला भिंतीवर एक मोठा आरसा लावला आहे. या आरशातील संगमेश्वराचे प्रतिबिंब व खालची संगमेश्वराची पिंड एकत्र पाहिल्यावर हे दृश्य फारच सुंदर दिसते पहा.
जेव्हा आम्ही संगमेश्वराला गेलो होतो तेव्हा इथे हे कुटुंब शंकराची पूजा करत होते व इथे शंकराचे जप व मंत्र उच्चारण चालले होते. पहा या मंदिराच्या भिंतींवरचे सुंदर नक्षीकाम व या मंदिराचा कळस. या मंदिराच्या दोन्ही सभामंडपांच्या वरती सुंदर असे दोन कळस आहेत. मंदिराच्या कळसाचे नक्षीकाम फार सुंदर आहे. या कळसांवरती देवदेवतांच्या विविध प्रकारच्या देवदेवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. या मंदिराच्या आवारात मंदिराच्या डाव्या व उजव्या बाजूला असे दोन दीपस्तंभ आहेत. मंदिराच्या आवारात मंदिराच्या डाव्या बाजूला एक वृंदावन आहे. या वृंदावनात तुळशीच्या कुंडीच्या खालच्या बाजूला कोनाड्यात एक शिवलिंग आहे. या वृंदावनाचे एक वैशिष्ट्य आहे की या तुळशीला पाणी घातले की खालच्या बाजूच्या कोनाड्यातल्या शिवलिंगावरती पाणी पडते आणि शंकराचा अभिषेक होतो. मंदिराच्या उजव्या बाजूला या पायऱ्या आहेत. या पायऱ्या उतरून थोडं खाली गेलं की एका मागोमाग एक अशी ही शंकराची मंदिरं लागतात. इथे प्रत्येक मंदिराच्या समोर रेखीव सुंदर नक्षीकाम केलेल्या अशा नंदीच्या मूर्ती आहेत. पहा, या मंदिराचा कळस घुमटीसारखा आहे आणि याच्या समोर सुंदर नंदीची मूर्ती आहे. पहा या मंदिराच्या आतली पिंड. हे आहे मंदिराच्या मागचे दुसरे मंदिर. या मंदिराचा कळस नक्षीदार आहे आणि या मंदिराच्या कळसावरती देवदेवतांच्या वेगवेगळ्या मूर्ती कोरल्या आहेत. अशी तीन शंकराची मंदिरं संगमेश्वर मुख्य मंदिराच्या उजव्या बाजूला आहेत. आणि या मागच्या बाजूला ज्या पायऱ्या दिसत आहेत तिथे सुद्धा काठावर शंकराच्या छोट्या छोट्या पिंडी, शंकराची छोटी छोटी मंदिरं आहेत. ब्रिटिश चित्रकार मार्विली ग्रीनले यांनी काढलेले हे संगमेश्वराचे चित्र पहा. या चित्रामध्ये संगमेश्वराच्या डाव्या बाजूची सर्व मंदिरं दिसत आहेत. संगमेश्वर मुख्य मंदिराच्या उजव्या बाजूला खाली उतरून गेले की ही अशी मंदिरं लागतात.
इथे ही चार कमानी असलेली एक खोली आहे. या खोलीमध्ये गणपतीचे हे छोटे मंदिर, होम हवन करायचे कुंड व देवांचे काही फोटो लावलेले आहेत. या उजव्या बाजूला ही अशी मंदिरं व एक पार आहे. पहा या मंदिरामधल्या मारुती व शनीच्या या मूर्ती. इथून उजव्या बाजूने खाली उतरून गेल्यावर अशी शंकराची एकामागोमाग एक अशी दोन मंदिरे लागतात. पहा या शंकराच्या मंदिरातील ही पिंड. संगमेश्वर मंदिराच्या उजव्या बाजूने दूरवरती संत सोपानकाका मंदिर व पुरंदरे वाडा हे स्पष्ट दिसून येतो. बाळाजी विश्वनाथ भट्ट म्हणजे पहिले बाजीराव यांची समाधीसुद्धा इथे जवळच आहे. सासवडमधील संगावटेश्वर हे शिवमंदिरही खूप पाहण्यासारखे आहे. संगमेश्वर शिवमंदिराबद्दल पुराणांमध्ये अशी एक आख्यायिका आहे. भांडेश्वरी येथे द्रौपदी व कुंती मातेसह पांडव वास्तव्य करत होते. भगवान श्रीकृष्णाने पांडवांना या भागातील पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी विनवले. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने असेही सुचवले की गराडे येथे ब्रह्मदेव जलपूर्ण कमंडलू घेऊन बसले आहेत. ते समाधीस्थ बसले आहेत. त्यांचा कमंडलू कलंडून दिल्यास त्यातून निर्माण होणाऱ्या धारेतून सरिता वाहील. भीम ब्रह्मदेवापाशी गेला. त्याने समाधीन असलेल्या चतुराननास जागृत करण्याचा खूप प्रयत्न केला. ब्रह्मदेव काय समाधीतून जागे झाले नाही. त्यामुळे नाईलाजाने शेवटी ब्रह्मदेवास सावध करण्यासाठी भीमाने ब्रह्माच्या मस्तकावर शीतल पाण्याचा कमंडलू ओतला आणि ब्रह्मदेवाचा कोप होऊ नये या भीतीने म्हणून भीम पूर्व दिशेस पळत सुटला. त्याच्याबरोबर त्या कमंडलूतून पाण्याचा प्रवाहही वाहू लागला. थंड पाणी डोक्यावर पडल्यामुळे ब्रह्मदेव जागृत झाले व भीमाला पकडण्यास त्याच्या मागे लागले.
श्रीकृष्णाने पूर्वीच सुचविल्याप्रमाणे भीमाने ब्रह्मदेवाकडे जाताना वाटेत पार्थिव शिवलिंगे तयार केली होती. ब्रह्मदेव हे शिवभक्त होते व पार्थिव शिवलिंग दिसल्यावर त्यांची पूजा केल्याशिवाय इतर कोणतेही काम करत नसत. त्यामुळे ब्रह्मदेवाला प्रत्येक शिवलिंगाची पूजा केल्याशिवाय पुढे मार्गक्रमण करता येत नव्हते. त्यामुळे ब्रह्मदेव शिवलिंग स्थळी थांबत व त्या अवधीमध्ये भीम पुढे निघून जाई असे चालले. भीम व जलप्रवाह पुढे आणि ब्रह्मदेव मागे मागे अशी ही शर्यत पांडेश्वरी समाप्त झाली. पांडेश्वरीला श्रीकृष्ण व पांडव यज्ञकर्म आचरित होते. या यज्ञामध्ये ब्रह्मदेवही सामील झाले. ब्रह्मदेवाच्या कमंडलूचे नाव होते कर. करामधून जन्मलेली सरिता म्हणजे कऱ्हा नदी. भीमाने ज्या ज्या ठिकाणी पार्थिव शिवलिंगे तयार केली त्या त्या ठिकाणी भव्य शिवालये उभी आहेत. कोटेश्वर, सिद्धेश्वर, चंगावटेश्वर, संगमेश्वर, कमलेश्वर, लवथळेश्वर, पांडेश्वर ही कऱ्हाकाठची शिवालये याच कथेची साक्ष देत आहेत. पांडवांचा यज्ञ संपला, परंतु ब्रह्मदेवाच्या कमंडलूमधून सुरू झालेली कऱ्हा शतके लोटली, युगे लोटली तरीही अजूनही वाहतेच आहे. मित्रांनो, तुम्हाला संगमेश्वरला जायचे असेल तर सासवड हे तीर्थक्षेत्र पुणे जिल्ह्यात पुणे बारामती रस्त्यावर पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. पुण्यातील पुणे स्टेशन, स्वारगेट या बस स्थानकांवरून सासवडला जाण्यासाठी ST buses आहेत. शिवाय पंढरपूर, जेजुरी, बारामतीला जाणाऱ्या बससुद्धा सासवडला थांबतात आणि पुण्यातील स्वारगेट, कात्रज आणि हडपसर येथून सासवडसाठी BMT city बससुद्धा आहेत. तर मग मित्रांनो, तुम्हाला हा संगमेश्वरचा व्हिडिओ कसा काय वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.